SANGLI महापालिकेच्या गुंठेवारी निधीतून अन्य बिले काढून मनपाच्या अधिकारी आणि ठेकेदारांनी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप मदनभाऊ युवा मंचचे उपाध्यक्ष संजय कांबळे यांनी केला आहे. राज्यपालांनी पारित केलेल्या अधिनियमाचे उल्लंघन करून एका लेखाशीर्षातून मंजूर करण्यात आलेल्या कामाचं बिल दुसऱ्या लेखाशीर्षातून देण्यात आलेलं आहे. अशी कोट्यावधी रुपयांची बिले संगनमताने काढण्यात आली आहेत. तसेच ठराव क्रमांकही चुकीचे टाकण्यात आल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे आयुक्तांनी सदर प्रकरणाची चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका गुंठेवारी विभागामध्ये गुंठेवारी क्षेत्रातील प्रशमन शुल्क विकास आकार नियमाधीन करण्यासाठी जनतेने पैसे भरलेले, त्या गुंठेवारी पैशाचा गुंठेवारी भागामध्ये काम न करता इतर विभागातील अनेक बिलं काढली गेलेली आहेत. ती बिलं कायद्यानं गुंठेवारी अधिनियम 2001च्या कायद्यानं ती बिलं काढता येत नाही. हा गैरकारभार काढून महापालिका प्रशासनातील अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने महापालिकेमधील गुंठेवारीचा निधी हा निधी परस्पर खर्च करण्यात आलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मान्य आयुक्त साहेबांनी यावर संबंधित अधिकारी ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करून जो गुंठेवारीचा निधी 1.5 ते 2 कोटी रुपयाचा निधी इतरत्र पैसे खर्च केलेले आहेत ते पैसे तात्काळ ज्या ठेकेदारांना दिले ते वसूल करण्यात यावे. आणि परवाच काही दिवसापूर्वी बोगस सहीच्या संदर्भात आयुक्तांनी फौजदारीचा गुन्हा दाखल केला. तसाच आयुक्तांनी या संबंधित या प्रकरणात जे जे अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी आणि गुंठेवारी जनतेला न्याय द्यावा. आणि गुंठेवारी भागातील अनेक कामे प्रलंबित आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.